हे आहे सातारा जिल्ह्यात सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक सुंदर आणि सूर्यदेवतेच्या आशीर्वादाने सौर ऊर्जा संपन्न असणारं मान्याची वाडी हे गाव. या गावाने शाश्वत ऊर्जा निर्मितीत राज्यासमोर नवा आदर्श घालून दिला आहे.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आणि महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम ठरलेल्या सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. राज्यातील पहिलं सौरग्राम ठरलेल्या या मान्याच्या वाडीमध्ये नेमकं सौर ऊर्जा प्रकल्प कसे कार्यान्वित आहे, गावकऱ्यांना वर्षभरामध्ये नेमके कोणकोणते लाभ मिळालेले आहेत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मान्याच्या वाडीची सफर आजच्या व्हिडिओतून करूया.
गेल्या दहा वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली तर या तालुक्यामध्ये सलग आठ तास दहा तास वीज भारनियमन असायचं, म्हणजे लोड शेडिंगचा त्रास असायचा. आणि त्यावेळेस आम्ही त्यानंतर यावरती काहीतरी उपाय मिळ-, का-, काढायचा आणि यासाठी आम्ही सर्चिंग करत गेलो, अभ्यास केला आणि या अभ्यासातून आम्हाला निदर्शनास आलं की अरे आपली स्वतःची वीज निर्मिती आपण स्वतः करू शकतो. आणि मग त्या माध्यमातून आम्ही छोटीशी उपकरणं दोन हजार आठच्या दरम्यान छोटीशी उपकरणं, अ, घरामध्ये लावली आणि त्या माध्यमातून सोलरची निर्मिती होते का तर ते सक्सेस झालं.
चहूबाजूनी निसर्गानं भरभरून दिलेलं सौंदर्य आणि गावकऱ्यांची प्रचंड इच्छाशक्ती याच जोरावर या गावाने महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम होण्याचा मान मिळवला. गावातील शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, घरगुती वापर, पथदिवे आणि इतर वापरासाठी विजेची शंभर टक्के गरज ही सौर ऊर्जेवरच भागवली जाते.
अ, सोलरचा ज्या वेळेला निर्णय घेतला त्यावेळेला अ, सगळ्यांनी अनुमती दिली की बाबा आपण घेऊया. आणि बिलं एवढी यायची, कुणाचं दीड हजार, कुणाचं दोन हजार, आणि ते आता परवडत नाही, कारण बिलं इलेक्ट्रिक बोर्डानं अ, हे वाढवली, ते बिलं वाढवल्यामुळं लोकांना हजार दोन हजार रुपये भरणं मुश्किल झालं होतं. म्हणून सगळ्यांनी सोलरसाठी मान्यता दिली आणि आम्हाला इलेक्ट्रिक बोर्डानं पण मदत करून आम्ही सोलरसाठी धडपडून अ, जे आम्हाला पैसे मिळाले होते.
माझी वसुंधराचे, त्या पैशातून आणि लोकांच्या वर्गणीतून असे मिळून आम्ही solar केल्यानंतर आम्हाला पहिला पुरस्कार जो मिळाला. solar झाल्यापासून आता लोक एवढी खुश आहेत की कोणाला बिलच भरायचं येत नाही आणि पैसेही वाचतात प्रत्येकाचे हजार दीड हजार रुपये. त्यामुळे लोक एवढे खुश आहेत की सोलरमुळे लाईट नेहमी येतात, आता कधी जात नाही आणि प्रत्येकाकडे ला solar असल्यामुळं बिलं पण येत नाहीत. त्यामुळे लोक एकदम खुश आहेत, आनंदी आहेत. लोक आता त्यात तल्लीन झालेत, म्हणजे लोकांना आनंद वाटतो की आपल्याला पैसे भरपूर, गाव आता कोट्यधीश झालंय, गावामध्ये कशाची कमी नाही आहे. त्यामुळं आम्हाला लोकवर्गणीतून किंवा लोकसहभागातून ही जेवढी सगळी कामं करता आली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य वीज ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि वीज विक्रीतून नफाही मिळावा या हेतूने पंतप्रधान सूर्यघर योजना आणली. राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या या दूरदृष्टीला तत्काळ प्रतिसाद देत राज्यात या योजनेची महावितरणच्या माध्यमातून यशस्वी अंमलबजावणी केली. त्याचीच फलश्रुती म्हणजे हे ऊर्जा संपन्न असणारं गाव. आज हे गाव ऊर्जा संपन्न असण्यासोबतच येथील गावकरी करमुक्त देखील आहेत. ते नेमकं कसं, ऐका तर मग.
जे आपल्या देशाचे पंतप्रधान महोदय आहेत त्यांनी पी एम सूर्यघर योजना एक योजना आणली आणि त्या योजनेचं लॉन्चिंग झाल्यानंतर या योजनेमध्ये संपूर्ण गावातील आमचे जे खातेदार आहेत प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल आम्ही त्या ठिकाणी सौर ऊर्जेचं युनिट बसवलंय आणि त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे पी एम सूर्यघर योजनेमध्ये आम्ही रजिस्ट्रेशन केलं. त्या रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या माध्यमातून पर किलो वॅटसाठी प्रत्येकाच्या खात्यावरती तीस हजार रुपये सबसिडीची रक्कम आली. आता सबसिडीची रक्कम आली, त्या सबसिडीची रक्कम आम्ही पुन्हा लोकांना आव्हान केलं की रक्कम ग्रामीण भागातली लोक आहेत, सबसिडीची रक्कम आली की काढणार आणि कुठंतरी कामाला लावणार. तर आम्ही त्या माध्यमातून ही सक्सेस स्टोरी मी सांगतोय की एक अभियान काय करू शकतं. तर सबसिडीची रक्कम मिळालेली लोकांना आम्ही पुन्हा आवाहन केलं, एकशे दोन कंझ्युमर आम्ही एकत्रित केलं आणि त्यांना सांगितले ही रक्कम तुम्हाला आलेला अनुदान आहे, तुम्ही कमी प्रमाणात तुम्ही गुंतवणूक केली होती, ग्रामपंचायतीनं जास्त प्रमाणात गुंतवणूक केली होती, हे तीस हजार रुपयाचं आपल्याला आलेलं अनुदान आहे, ही सगळी रक्कम आपण पुन्हा एकत्रित करूया आणि त्या माध्यमातून अजून इनिशिएटिव्ह काहीतरी करूया, निर्मिती करूया. लोकांनी ऐकलं, लोकांनी एका दिवशी संपूर्ण एकशे दोन कुटुंबांनी या ठिकाणी सर्वसाधारण तीस एकतीस लाख रुपये एकत्रित गावकऱ्यांनी जमा केले. पुन्हा आम्ही ते गावात एकत्रित केलेले पैसे एक कंझ्युमर आणि ग्रामपंचायतीचा सदस्य असं प्रत्येकाच्या नावावरती तीस हजार रुपयाचे आम्ही फिक्स डिपॉझिट केले.
आणि त्या तीस हजार रुपयाच्या माध्यमातून वर्षाकाठी मिळणारं जे तीन हजार रुपयाचं व्याज आहे, या व्याजाची रक्कम या व्याजाच्या रकमेतून त्या कंझ्युमरचा, त्या खातेदाराचा घरफाळा आम्ही तिथं करू भरून घेणार. म्हणजे टॅक्स जे त्याचा आहे तो टॅक्स त्या माध्यमातून त्या मिळणाऱ्या जी त्याची इंटरेस्टची रक्कम आहे त्याच्या माध्यमातून टॅक्स आम्ही भरून घेणार. त्याचबरोबर त्याची पाणीपट्टी त्याच्यामधून भरून घेणार. आणि ग्रामीण भागामध्ये आपण बघतो टॅक्सची फारशी अशी रक्कम नसते. सर्वसाधारण दीड दोन हजार रुपये मोठ्या खातेदाराचं जर त्या पद्धतीनं टॅक्स असला तर राहिलेला एक हजार रुपये आम्ही त्याला दीपावलीसाठी त्या ठिकाणी दीपावलीचा बोनस म्हणून देणार. म्हणजे अशा पद्धतीचं पहिलं महाराष्ट्रातलं हे गाव असेल की टॅक्स फ्री झालेलं आहे, पाणीपट्टी माफ असलेलं गाव आहे आणि त्याचबरोबर वीज बिल शून्य असलेलं गाव. हे काय कधी घडतं तर हे एक अभियान आम्ही राबवलं, या अभियानाच्या माध्यमातून चालना मिळाली.
गावाची सौरगाथा सांगण्यात महिलांचा पुढाकारही उल्लेखनीय आहे बरं का.
तर लाईट चालू झाल्यानंतर इतकं समाधान वाटलं की जो लाईट बिल येत होता आमचा तो पूर्ण बंद झाला. मग महिलांना तर अतिशय म्हणजे घराला त्याचं जरा थोडासा हातभार लागला ना, पैसे वाचले. आणि जर जर बचत करायची म्हटलं तरी महिलांना त्यातून थोडीशी कुठं पण आता बचत करता यायला लागली. हजार रुपये, दीड हजार रुपये, कुणाला सातशे आठशे रुपये लाईट बिल परवडत नव्हता जी गरीब लोक आहेत त्यांना, तर तो आमचा पूर्ण बंद झाला. आणि आता आमच्यात लाईट बिल हा प्रश्न राहिलेलाच नाही अजिबात. पूर्ण आमची लाईट बिलचं म्हणजे येतच नाही म्हणा लाईट बिल. आणि जी लाईट आहे त्या घरघंटे आहेत, आता बघितलं अण्णांच्या तुम्ही घरघंटे, वॉशिंग मशीन आहे, या यंत्रणा आमच्या चालू आहेत आता गावामध्ये. म्हणजे लाईट बिल तर नाहीच, पण सर्व सुविधा सुद्धा आता महिला त्या हळूहळू घेऊन अगदी सुशिक्षित म्हणजे शहरात राहतो या पद्धतीनं आमचं गाव आहे. आणि दुसरीकडे गेल्यानंतर लोक विचारतात आम्हाला, त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो की आता आमच्या आजूबाजूला गाव आहेत ती लोक सुद्धा सारखी विचारत असतात तुम्ही काय केलं, कसं केलं. परंतु आमच्या गावाचा जो एकोपा आहे किंवा एकदा अलाउन्स केल्यानंतर आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये महिलांनाच बसायला जागा नसते, पुरुष तर बाहेरच असतात. तर आमच्या गावाचं ते उल्लेखनीय आहे, म्हणजे कामगिरी सगळ्या महिलांची उल्लेखनीय आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे काम गावामध्ये होतात.
जे आरोग्य, स्वच्छता आणि स्वच्छतेकडून समृद्धीकडे म्हणतो तसं झालं. न त्यानंतर आमच्याकडं वीज विजेचा प्रश्न, मग पावसाळ्यात लाईट लोड शेडिंग असायचं, उन्हाळ्यात लाईट नसायची, मग मुलं अभ्यास करताना त्रास, आम्हाला शेतातून आलं की स्वयंपाक करताना त्रास वाटायचा. मग ते त्याच्यासाठी म्हणून मग आमच्या इथं पहिले एक छोटं युनिट सोलरचंच पण एक छोटं युनिट तयार केलं की त्याच्यातून फक्त दोन तीन बल्ब, म्हणजे ज्या घरात आवश्यक आहे त्या घरात बल्ब असं केलं. त्याच्यानंतर त्याच्यात सुधारणा करून हे सौरग्रामचं हे मोठं युनिटचं त्याच्यानंतर आकार घेतला. मग त्याच्यामुळं आता आम्हाला लाईट लाईटचा तर प्रॉब्लेम नाहीच की बाबा आता लोड शेडिंग आहे किंवा उन्हाळ्यात किंवा पाऊस पडला किंवा काय झालं की अशी लाईट जाणे हा विषयच नाही. त्याच्यामुळं शेतातून आलं किंवा काय झालं तर जेवण स्वयंपाक वगैरे करताना असं कंटाळा येत नाही, उत्साह वाटतो की लाईट आहे. आणि त्या त्याचबरोबर वीज बिल कमी झालं. म्हणजे वीज बिल यायचं आम्हाला तीनशे चारशे, जसा आपला वीज विजेचा वापर असायचा तसं वीज बिल यायचं, पण ते आता पूर्णपणे झिरो झालं. आम्हाला वीज बिलातून मुक्तता मिळाली. हा महत्वाचा म्हणजे आमच्या ह्याच्यातला आर्थिक बाबतीतचा हा महत्वाचा विषय झाला की आमचं वीज बिल पूर्णपणे बंद झालं. त्याच्यामुळं आमचा तो एक भार, आमच्या जो आर्थिक खर्चाचा भार होता तो कमी झाला. त्याच्यामुळं इतर गोष्टी आम्हाला मुलांना शिकवताना किंवा कुठं कर्ज काढायचं, कुठं दोन रुपये काय करायचे हे न करता तेच पैसे आम्ही सेव्हिंग म्हणून किंवा मुलांच्या शिक्षणाला किंवा आरोग्यासाठी कधी काय आपल्याला अडचण आली कुटुंबाला तर ते वापरू शकतो. ह्या सोलरमुळे आमचा आर्थिक बचत खूप मोठी झाली.
या गावात केवळ बोटावर मोजण्याइतकी लहान मुलं, मात्र इथली अंगणवाडी आणि जिल्हा परिषदेची शाळा तुमचं लक्ष वेधते.
सोलरचा एक प्रोजेक्ट असा एकदम बहारदारच म्हणायला लागेल बसवला की त्याच्यामुळे आमच्या महिलांना लाईट बिल तर झिरो झालाच, परंतु आमच्या मुलांच्या परीक्षाच्या कालावधीमध्ये म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्याही अन्य गोष्टीमध्ये ज्या मुलांना जे अडचणी भासत होत्या त्या अडचणी या सोलर ग्राममुळे म्हणजे सगळ्या संपुष्टात संपुष्टात निघून गेल्या. आता जेणेकरून की मुलांना परीक्षा असेल तर अभ्यास करायचा म्हणजे लाईट जायची, अभ्यासाला व्यत्यय यायचा किंवा गिरण आमच्या गावामध्ये एकच असायची, लाईट गेली की ते दळणाचं मग पंचायती पडायची किंवा त्या टायमिंगला मोबाईल मोबाईलचं म्हणा म्हणजे सगळ्याच सुविधापासून वंचित राहायला लागायचं. पण त्या सोलरचा एवढा फायदा झाला की आमचे मुलांचा मन मनसोक्त आनंद घेऊ लागली, महिला पण घेऊ लागल्या आणि त्याच्यातून जी पैशाची बचत व्हायला लागली त्याच्यामध्ये महिलांचा सांसारिक कुटुंबाला ते एक भार म्हणजे त्याचा एक फायदा झाला की तो बचत लाईट बिलाची बचत व्हायला लागली, ती महिलांच्या संसारामध्ये उपयोग पैसा पडायला लागला. त्याचबरोबर दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे आता गावामध्ये आमच्या बाकीच्या आता वसुंधराचं एक अभियान आमच्या गावामध्ये राबतं, त्याच्यामध्ये महिलांनी आमच्या घरोघरी दारोदारी झाडे लावली, प्रत्येकाच्या झाडांवरती प्रत्येक कुटुंबाला ते झाड देऊन त्याच्यावरती प्रत्येकाचं नाव टाकण्यात आलं, जेणेकरून त्या कुटुंबानं ते झाड कसं जगवायचं. जसं म्हणजे लहान बाळाला आपण जन्म दिल्यानंतर त्या बाळाचं कसं संगोपन करतो की त्याची आपण किती काळजी घेतो की बाबा ते आपलं बाळ सदृढ जन्माला आलं पाहिजे किंवा सदृढ झालं पाहिजे, भवितव्य भवितव्य त्याच्यावरती सगळं अवलंबून असं असं त्या झाडाची काळजी घेण्यासाठी सरपंचांनी आमच्या प्रत्येक महिलेला पाच पाच झाडं दिली. त्याचं सुद्धा चांगल्या प्रकारे आमच्या महिलांनी संगोपन केले, कोणी दारामध्ये लावली, कोणी आपल्या परिसरामध्ये लावली, कोणी रस्त्याला लावली, त्याची सगळ्यांनी व्यवस्थित अगदी काळजी घेऊ लागले.
आता इतकी सुंदर शाळा म्हटल्यावर इथे शिक्षण घेणारी मुलंही तितकीच हुशार.
ऐका तर मग या शाळेत शिकणारी चिमुरडी आपल्या गावाविषयी काय सांगते ते.
माझे नाव समीला सागर माने. अंगणवाडी मान्याची वाडी. झाड आहे ती आणि वरदाईचं मंदिर आहे. शाळा आहे आमची. आज आम्ही शाळेत आल्यापासून गु टीचरला गुड मॉर्निंग म्हणलं, परत खेळलं. खेळून झालं की प्रार्थना म्हणली म्हणलं आणि परत प्रार्थना झाली की छान आहे. वडाचं झाड लावलंय, केळीचं झाड लावलंय, लिंबूचं झाड लावलंय, चिक्कूचं आणि सीताफळाचं झाड लावलंय. आमच्या घरावर solar बसवला आहे. त्यावेळेस आमच्या घरातच वीज निर्माण होते. आमच्या गावात इथं पुरस्कार निघाला आहे. मला खूप छान वाटतं. आम्हाला आमच्या गावाला नवीन माणसं इकडे येतात, खूप आनंद वाटतो.
प्रबळ इच्छाशक्ती, सरकारी निधीचा योग्य वापर, सरकारी योजनांची माहिती, वेगवेगळे अभियान रा- गावामध्ये यशस्वीरित्या राबवून इथल्या गावकऱ्यांनी देखील प्रशासनाला तसेच ग्रामपंचायतीला वेळोवेळी सहकार्य करून आपल्या यशाचा मार्ग निवडला. त्याच पद्धतीने अनेक विविध शासकीय योजना देखील यशस्वीरित्या राबवत आज हे गाव जागतिक पातळीवर नावलौकिक मिळत आहे. इथल्या ज्येष्ठ नागरिकांपासून ते लहान मुलांपर्यंत आपण संवाद साधला. या प्रत्येकाला गावाविषयी एक आदर आहे, अभिमान वाटावा अशी कामगिरी या गावाने केलेली आहे. नक्कीच ही बाब उल्लेखनीय आहे. संपूर्ण देशाने या गावाकडून कायमच नवीन नवीन अ, गोष्टी शिकाव्यात अशा पद्धतीचं हे गाव आहे. तुम्ही देखील या गावाला भेट देऊ इच्छित असाल तर साताऱ्यापासून काही किलोमीटर अंतरावरच हे गाव आहे. या गावाला नक्की भेट द्या. इथल्या योजनांचा कशा पद्धतीने अवलंब करण्यात आलेला आहे वेगवेगळ्या योजनांचा, ते देखील आवर्जून पहा. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही या गावाला भेट दिलेली असेल तर तुमचे अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.